नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा दिल्यान. मागू नको वापस.
नाही मागत.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजात असाल. तर आत्ता जस्ट उठलो आहे, नेहमीप्रमाणे तर उठत असं असं आज शनिवार आहे तर लेट झालं, म्हणजे साडेसात वाजले, जास्त टाईम पण नाही झाला. बघा जुले जुले बस एक काल्या. चला निघूया. चला तर काही आता जस्ट दुकानावरती आलो. इथं काम चालू आहे, तर इथे सामान ठेवायला पण जागा नाही इकडे बघा. सोमवार मंगळवारपर्यंत सर्व काम ओके होईल असं बोललोय तो, आता काय माहित का होत. तर चला आलोय तर पहिले फळं वगैरे धुवून घेऊ. मी रात्री सर्व साफसफाई केली ती बघा, काहीच घाण नाही वर समोर. मस्त तीन ड्रम पण भरून ठेवलेले बघा. या साईडला तो ड्रम पण भरून ठेवलेला. तर चला फळं वगैरे धुवून भेटतो तुम्हाला. जोपर्यंत हे काम होत नाही ना तोपर्यंत असाच त्रास होत राहील आम्हाला. ती पेटी तेवढ्या लांब, तिथून वापस जा, सामान आणा, असे तीन चार राऊंड होतच राहतात. चला तर काही सर्व मावर वगैरे तर लावून झालेलं आहे. या साईडला आपला राजेश मस्त काती पाजवत आहे. भाई धीरे से का धीरे से धार लगा भाई, घाई मत कर भाई.
हाँ हाँ,
सगळी कामं एकदम प्रॉपर करतोय, घाई बी नाही. पण मला बोलतो तू नको लावू, बोलतो तुला लावता येत ना बरोबर, मी लावता. धीरे से भाई, थोड़ा सा पानी भी डाला कर. नहीं क्या इधर पानी रखा है ना मैंने तेरे लिए.
मेरे को इधर चकाचक, इधर पूरा गंदा.
आ, अच्छे से चकाचक. तेरे को खुशी हुई कि ना बता पहले?
हाँ, कुछ हुआ ना.
क्यों?
तू मेरा दोस्त है, पूरा बाद में कभी चला ही क्या तो जो बोलता हूँ मैं वही करता हूँ ना.
आ, लेकिन खुशी की किस बात की खुशी पूछा ना तूने?
तू नया आईफोन लिया है, आईफोन का वीडियो बना रहा है.
हाँ भाई खुशी है ना तेरे को, सही बता.
हाँ भाई, किससे है?
हाँ ऐसे खुश रहे.
गाईज, आपला अनिकेत चाललाय सकाळ सकाळी कामाला. काय बोलतो?
बस पार्टी.
कसली पार्टी पाहिजे?
मोबाईल घेतला ना.
मोबाईलची काय पार्टी देऊ?
ए बरोबर आहे ना रे?
आपले टेन के झाल्यावर लगेच टेन के झाल्यावर करू पार्टी.
पार्टी देना चाहिए ना इसको.
कुठं चाललाय का?
नाही ना, असं टाइमपास.
जा मग आरामाचा, भेटू नंतर. चला तर काही घरी घरी तर आलतो बालदी घ्यायसाठी.
फोन घेतला त्याची पार्टी द्या पहिले.
हा फोन घेतली त्याची पार्टी कोण देतो पागल?
फोन घेतला त्याची पार्टी द्या. आणि आमच्याकडे याल का मागायला?
मग पार्टी याची याची पार्टी पाहिजे का?
मग
असं बोलू ना, टेन के सबस्क्रायबर झाल्यावर पार्टी करू. मोबाईलची पार्टी देखा.
जा.
अच्छा लगता है क्या तेरे को?
हाँ, अच्छा लगे ना.
क्या?
फिर टाइम के बनेगा.
हा हा
हमारे दुनिया.
ए चल बंटी,
बाबू चालला, याला कुठे घेऊन चालले?
हो आम्ही चाललो. चल चल हिरो चल. चला गाईज, आता आज आम्ही घरी चाललो, सगळीच चाललो.
हे तुम्ही सगळे का? चला
चल चल, बाय बाय.
चला तर गाय दर्शना जायला तर सोडवले ते पूजा ताईच्या इथे, ते इथूनच बसने जाईल.
आता इथून एस टी ला जाऊ आता आम्ही. पूजा कुठे गेली?
ती बघा
चाललो.
ही जेनी जेनी. चला तर काय आताच दर्शन जायला सोडून आलोय, तर आल्या आल्या मस्त गरमागरम नाश्ता करून घेऊया. हे बघा मस्त बोंबले आहेत ना, बोंबील. आईचा आयफोन वहिनीचा या साईडला सुकट केले मस्त. तर चला नाश्ता करून घेऊया. आणि आपला अर्धी लादीच राहील, बर्फ कापायची जास्त न राहिले, ती पण कापून घेऊया लगेच, आणि लगेच फ्रीज भरून टाकूया. हे बघा क्या बोलता भाई,
अच्छा है,
खा अच्छा लग रहा है क्या देख खा के?
एक नंबर.
मेरे वीडियो मेरे वीडियो देखता है ना, कैसा लगता है?
हाँ, सबसे.
आ, चला तर गाईज नेहमीप्रमाणे आपला दादा आलाय बर्फ तोडायसाठी. हम्म दादा इथं नाश्ता करत होता, मी त्याला उचलून आणला. चल बोललो, काहीच काम नाही बोललो. नाही तर आल्यावर बर्फ थोडा लावला, जास्त काय बर्फ नव्हता, तुम्हाला बोललो बघा अर्धी लादीच होती तेवढीच आहे. आता बर्फला बर्फ आणायला बी जायचंय. तू पण चाललाय का? थोडा आरामात. तो बघा सर्व फ्रीज खाली आहे ना, बर्फ बर्फ नाही ना त्याच्यामुळे, म्हणून फ्रीज पण घाण झालं, त्याला धुवू पहिले. हे काम झालं ना सर्व आपल्याला धुवायचं, धवचवल करायची सगळी. तो फ्रीज ती पेटी सगळा घसायचा. हा
हे सगळे जण आले पूजा.
तर गाईज मस्त हिरवेगार पोच आणलेत, सकाळीच आणलेत. हे बघा लवकर लवकर या आपल्या दुकानात. अशी फ्रेश मच्छी पाहिजे असेल तर आपल्या दुकानाला नक्की संपर्क साधा.
चला तर गाईज, आत्ता जस्ट बाईच्या घरी आलतो. बाईच्या घरी म्हणजे इथे टेम्पो लावला ना बाईचा, बर्फाला जायचं आहे. तर बघा, ही चाबी घ्यायला आलतो. भीमपाल आलाय. क्या बोलता भाई? आराम से जा, ये ले चाबी, आराम से जा. यो बघा बाईचा टेम्पो, तुम्हाला तर माहीत आहे बर्फाला आपला योच टेम्पो जातं. त्यासाठी बर्फ आणायला पुऱ्या आठ लाद्या सांगितल्यात. चला आपण पण निघूया. तर गाईज, वहिनीने बघा सर्व साफसफाई केली घरा घराची. हे बघा आमची वहिनी मेहनती. हे बघा मस्त
हा चंपू वाटतंय.
संपूर्ण काली दिसते एकदम. चल चालायचं पटकन. हे बघा नुसतं ये फोन बाबा हातानं. आल्या आरामात चालव, पण मला भीती वाटते तुझी.
गद्दारी करतोय.
गद्दारी करवे नाही,
आमच्या भावाने काही नवीन मोबाईल घेतलाय, आता तो मच्छवणार आहे डायरेक्ट युट्यूब छापणार आहे.
मच्छवणार नाही बिल चुबस. तर गाईज, आपला व्हिडिओ प्रियानेच एडिट केला मस्त. मा-, माझी इच्छा नव्हती व्हिडिओ वगैरे काढायची, पण प्रिया बोलली, बोलते एवढा महागाचा घेतो तर व्हिडिओ वगैरे काढच.
त्याचं काढायचं, लोक पण फ्लेक्स करतात, आपण पण करायचं, विषय नाही सोडायचं.
हा
फिफ्टीन घेतोय, कमी आहेत का पैसे? मोजायला लागतात. एवढी मेहनत करतो तू, बस.
कसं मजा लागतो हा. तर चला निघूया क्लासला सोडवायला. याच्या पुढे जास्त मेहनत करू का कमी करू का?
जास्त कर, जास्त कर. आपण काहीतरी आता मोठी गोष्ट घेऊ.
अशी मेहनत म्हणजे प्रत्येक वेळी करत असतो, आता नाही, म्हणजे पहिलीपासूनच करत आलोय.
तो प्रत्येक वेळी म्हणजे सकाळी जी करतो ती रात्रीपर्यंत करत असतो.
हा
आम्ही बघतो त्याला किती मेहनत करतो,
ना, पहिलीपासून बघते का आता?
आधीपासून बघते ती. म्हणून आज तू फिफ्टीन घेतलास ना, एवढी मेहनत केली म्हणून, नाही तर घेऊ शकला असता का?
चला हम्म बरोबर आहे. तर चला निघूया गाईज.
असता घेत.
चला तर गाईज, बर्फाची गाडी आलेली आपली. मस्त फटाफट बर्फ वगैरे उतरून घेऊ. बघा इथे पसारा पडलाय ना, तो सर्व एकदम क्लीन करायचा आहे. इकडे बघा बाबो, चांगल्या फोडून आणल्या. किती आहेत लाद्या? आठ आहेत का? सात आठ आहेत. हे बघा, ही बघा अख्खी लादी तुटली. आरामात खोल दादा.
काय गुंडा बनवून
तू आणले असते ते एकदम आरामात आणले असते ना.
प्रेमाने आणायचा.
हे बघा लादीचा तर त्याने बुगाच केले. पटापट घे चला. तर चला पटापट घे, बर्फ आणलाय तर उतरून घेऊ. पटापट कापायची सुरुवात करू. कापशील पटापट.
Yes boss.
इतना लादी क्यों फोड़ा रे? इतना लादी क्यों फोड़ा? धीरे चलाने का ना.
तर चला कापून घेऊया पटापट. चला तर गाईज दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. दुपारचा वाजला दीड वाजला. आज जरा लेट दुकान बंद केला, जरा कामं होती ना, तुम्हाला तर माहिती आहे कामं असतात ते आपल्याला. भाऊ आपल्याला खूप मदत करत होता, सर्व साफसफाई त्यानेच केली. ते बघा पाणी वगैरे सर्व तोच मारतोय. प्रत्येक वेळी मदत करतो, असं नाही की कवा तरी, प्रत्येक वेळी मदत करतच असतो आमचा दादा.
काय होत नाही रे, आपलीच माणसं आहेत ना.
हम्म. ती झाली तर पहिले. तर चला निघूया, सर्व बंद केले. तर किती वाजता येशील?
चारला.
चालेल की आरामात जा. चल निघू का? हे निघ बोलत.
आरामशीर निघ.
चल चालेल चल. तर चला निघूया. दुकान तर बंद करून झालेला, एवढ्यात प्रियाने फोन केला दादा घ्यायला ये. नाही हिचा का पण सीन काय असतो माहिती का? थांबा तुम्हाला दाखवतो. तो त्या साईडला आपला टर्निंगचा रस्ता आहे ना, ती तिथून नाही भाई, एवढं फिरून यावं लागतं तिला. हे बघा किती फिरून यावं लागतं, किती जवळचा नाही का बघत, लांबचाच बघतात. ह्याच्यामुळे मला हिचा राग येतो, बाकी काहीच नाही. जवळची वस्तू ना कवच हे करणार नाही.
मला काय मला गाडी चालवायला घेऊ नको.
हिला मी बोललो ना, तीन वेळा बोललो, म्हणजे त्याच्या चार पाच वेळा आले ना, तीन वेळा बोललेलो की प्रिया आपल्याला इथून जायचं इथून जायचं, तरी पण तेच किती सांगलं तरी ऐकत नाही.
अरे अरे मला काय वाटतं माहितीये का, दुसरा आहे मग मी या भ्रमामध्ये मी टाकत असते.
दुसरा मतलब चार पाच वेळा सांगितलं, एकदा पण नाही काय, चार पाच वेळा सांगितलं प्रिया इथून रस्ता आहे, टर्न मार टर्न मार. समोरच्या रस्त्याला तिथे डिवायडर तिथून टर्न मारते भाई. डेंजर पोरगी मला तर भाई, म्हणून याची हिचाच राग येतो, बाकी काहीच नाही, याच कारणामुळं.
बोलणारच नाही मी, नाही बोलणार तुझ्याशी आता.
हा हा गे मला माहिती आहे किती किती टायमाचा राग असतो.
ये बघ बंटीदा, यो यो.
प्रिया प्रिया.
अरे
चला तर गाईज दुपारचे वाजले चार वाजलेत. मी चाललोय चालत चालत मस्त गल्लीतून. दादा इथेच थांबलाय, मस्त चाललोय दुकानावरती. टेम्पो का नाही घेतला मला माहित नाही दादा, हे मला बोलतो होता टेम्पो वगैरे नाही घ्यायचा, काय माहित का. हे बघा टेम्पो का नाही घेतला रे?
तुझ्या मुला आवरा टाईम तुझ्या पाया पडायला लागतं दहा वेळा.
का हा टाइम थोडी ना, टेम्पोवर काहीतरी टाकलेला म्हणून तो घातला घेतला नाही.
किती वाजले बघ पहिले. हे घेतला नाही, चल लास्ट टाइम झाला. आवरा टाइम ना करता टाइमपास.
चुप रे
तुझ्या मुला मला श्वा खायला लागतात. बस चार वाजले इथे.
चुप रे फेक्या शेप चार बीर काही नाही वाजलंस.
टाइम दाखवू घे बघ.
चल असं मी शनिवार आहे, काहीच नाही. हे बघा आरामात आरामात.
<laughs> पहिले असा जायचो, आता असं हसती हसती जातो.
हम्म.
काय.
चला तर काय जातच दुकानावरती आलोय. सर्व मावरा वगैरे लावून झालाय, म्हणजे सर्व नाही थोडेफार झाले ते. नॉर्मली टाटा लावतो आम्ही ते अं, मांदेली, बांगडे, बोंबील आणि कुपे वगैरे. अजून काय माहित सर्व मावरा वगैरे काय लावून नाही झाला, असंच बोललो. बोंबील, बागरं, कुप्पा, मांदेली. आपला दादा बरं बी कापतोय, मला पण कापायची एक लादी. दादाच्या नंतर मी पण एक लादी कापणार आहे. दादाने आताच का अर्धी लादी कापले, ती बघा अर्धी बाकी आहे.
ही अर्धी
हा मग ते बघा यांचं काम कुठपर्यंत आलं बघा.
उद्या फायनल, परवा फायनल.
परवा इथून सर्व फायनल करतील, एकदम लेवल करतील, पार तिथपर्यंत गेला. एकदाचा होऊ दे पटकन. तुम्हाला तर माहित आहे या कामामुळे आपल्याला जागा वगैरे किती कमी पडते बघा. हे बघा. इथे सामान ठेवायची बी पंचायत होते. आणि इथे जरासं जरी असं त्या साईडला जरी गेलो बाईच्या दुकानावर तरी पण इथून भीती वाटते. सगळं पोकळ आहे. हे बघा, नुसतं असं दाबलं तरी माती पडते त्यात. तर चला आपण आपलं काम करून घेऊ, त्यांचं ते काम करतीलच. दादाने अर्धी लादी कापली, आता अर्धी लादी मी कापेल. कापू ना?
हा कापला मस्त दमलो.
चालेल तर. चला तर काय, रात्रीचे वाजले साडे दहा वाजले ना. आज आपल्या बाईचा बड्डे.
नाही टाइम नको.
हे बघा साडे दहा वाजले, परफेक्ट.
अरे
आज आपल्या ताईचा बड्डे, तर आपल्या ताईचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करू. मस्त केक घ्यायला आलोय. मस्त घे, चार पाच घे, दोनच नको घेऊ,
चार पाच रुपये माणसाचं पाहिजे ना आपली.
दोन बरोबर आहे.
पैसे नाही तर अकाउंट खाली दिल्या.
हा केक कुठला घेत?
केक हे वाटीवाले जाऊ जरा, आता नवीन ट्राय करू. हे वाटीवाला दे.
हा
मँगो मँगो आहे खायला लागेल.
दे कुठला तरी.
दे नाव टाक मोठी ताई.
बस बॉस टाकणार आहे नाही तर मोदी टाक ना.
हा बॉस बॉस नाही नाही बॉस बॉस नाव टाक.
बॉस मिनी पण बॉसच टाकलेला स्टेटसला. तर चला केक वगैरे घेऊन जाऊ, मस्त कटिंग वगैरे करू. बाईचं रिॲक्शन काय असेल काय माहित, ते शिवात देईल वाटतं डायरेक्ट. तिचं बड्डे बिड्डे करायचा मूड नाही वाटतं आज. तर गाईच केक तर घेऊन आलोय ना आपली बाई. आज आपल्या बाईचा birthday party,
hello,
happy birthday.
चलो रे
हे बघा मस्त एवढी पब्लिक आहे इथे.
जियाचा सांग. वीस टाकाला
हे बघा,
फ्लॅश मारा रे, सिग्नल दिसला पाहिजे ग्लास लाईट वर लाव.
हा हे बघा केक इथे घेतलाय, इथेच कापू मस्त.
बस बस.
चला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मोठी बाय, हॅपी बर्थडे टू you.
चाकू खाली, चाकू खाली.
ये ऐसा ही है,
स्पायडरमॅन निघाला इसके अंदर.
स्पाइडरमैन ही है वो, इसके लिए तो लाया.
ए, ये लवकर.
ए उड़ा उड़ा उड़ा.
ए चल दादा, ये ये बस रे बस, देव का चमाट.
चला ये फटाफट जाओ, केक खाओ, केक खाओ, जाओ जल्दी. केक काय माकू नको माकू नको. चला केक खा, केक खा, बडाबड खा.
स्पायडरमॅन.
चला
दादा फोटो काढ एक.
हा हा धर.
Happy birthday.
दादा दादा
नाही नाही गंदा मत कर
हा दे दादा.
बाय. दे थांब ना. अरे या काय तुला
त्यांना कुठं खाऊ?
चांगला आहे.
गलत बात है.
बघ, मी आता लावी ना. हा. ए, आओ केक खिलाओ, चलो. ए, जा ताज.
बस चला बस, मी केक करणार आता. हे खालो केक.
नहला दो काका को, केक से नहला दो.
यो बघ आवडा असं काय केकचा बकाना मारला तरी डायरेक्ट.
हा, बोकाटे मरतोय ह्यो.
यो ये बाबा ये
आई बाबा,
आई शपथ.
यो बघ, येऊन पळाला तिकडे.
बाबा बाबा यो बाबा यो बक्का सुरू
मत मत मत, गंदा मत कर रे, मत दे उसका, मेरे को क्यों कर रहा है?
तुम्हाला ये देखो.
त्याला दाखव.
गंदा मत कर, खाना है तो खा, म- केक मस्ती मत कर. खाने के लिए लाया ना तो इज्जत से खा, फेंक मत फिर.
ए खाऊ रे आराम से, इज्जत से.
हाँ, ठीक से खाओ, ऐसा भाग के मत खा, इज्जत से खाना इधर है ना.
ए, ए क्या यार, कहीं मिला नहीं क्या?
कौन खाने वाला है इतना केक? अरे खाता रे बाबा, लय डेंजर है रे ये.
केक पण एक नंबर केक आहे, टेस्टी आहे.
केक लय भारी, मँगो केक एक नंबर टेस्टी लागला, जबरदस्त केक होता.
एक नंबर आहे. मँगो फ्लेवर एकदम भारी केक.
अशा प्रकारे आमच्या भाईचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे मस्त.
चॉईस कोणती होती माझी? चला आता मला करताय.
पार्टी पार्टी.
बाय पैसे, बाय पैसे दे, पाच हजार, पाच हजार.
आ मला आयफोन दे पहिले घेऊन.
हा मग
पैसे नाही बाई तावरे, ते पण पैसे नाही, गरीब माणूस आहो.
मला आयफोन दे घेऊन, सॅमसंग गॅलेक्सी दे.
ये घे, जा जा जा, ऐश कर.
सॅमसंग दे.
हे बर्थडे गिफ्ट दिला दादाने.
बर्थडे गिफ्ट दिला, बर्थडे गिफ्ट दिला.
बर्थडे गिफ्ट ये बाबा, घे बाबा.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा दिल्यान. मागू नको वापस.
नाही मागत. चला बाय, चला रे, चला चला चला, गाड्या करा.
चला चला निघू चला. चला तर काहीच बर्थडे वगैरे एकदम भारी सेलिब्रेशन झाला. आत्ताच घराच्या इथं पोहोचलोय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.